पोरीनो, मी आता आज कोबी मंचुरी बनवणार. हा बघा, ताजा ताजा कोबी आणलाय मी बाजारातून. आता हा मी कापून घेणार आणि छान कोबी मंचुरी बनवणार. आता हा कोबी घेतलाय मी, तुम्ही चिरू शकता किंवा मी गलासानं तुम्हाला चिरून दाखवते. छान बारीक काप पडतात गलासानं मस्त. हे बघा किती छान काप पडते बारीक छान गलासानं मस्त काप येतात. बारीक पाहिजे तसं आपल्याला पाहिजे तसं होतं कोबी. किती छान चिरून होतं ह्या गलासानं, तुम्ही बघू शकता. तुम्ही सुद्धा असा छान चिरू शकता. कसा छान झालाय बघा. हा चला आता हा कोबी आपण सगळा बारीक करून घेऊया आणि कोबी मंचुरीची तयारी करूया. बघा कसा कोबी छान झालाय गलासानं चिरून मस्तपैकी. अर्धा राहिला तेवढा करते पूर्ण, मग आपण हा धुवून घ्यायचा. ठेवा करा. हे बघा आता मी छान कोबी चिरलेला आहे बारीक. आता ह्याला स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घेणार, का तर ह्याच्यावर औषधाच्या फवारण्या केलेल्या असते त्या, म्हणून हा स्वच्छ धुवून घ्यायचा. आता हे धुवून घेऊन मी पुढची तयारी करणार. ही एक वाटी घेतली आणि ही दुसरी वाटी, ही जरा मोठी वाटी आहे. ह्यात आता मी एक वाटी मैदा घालते. तर आता हे तांदळाचं पीठ एक वाटी घालते, ही मक्याचं पीठ अर्धी वाटी घालते, लसणाची पेस्ट, लसण लसूण आल्याची पेस्ट घालूया. आता ही चवीनुसार मीठ. आपण आता ही कलर यासाठी थोडंसं कलर तिखट आपण एक चमचा घालायचं. कुणाला कमी लागतं कुणाला जास्त लागतं, आपण सगळं मिक्स करून घेऊया. तुम्ही बाहेर गाड्यावर खाता ना कोबी मंचुरी, तर ते त्यानं त्रास होतो पोटाला. आता ही घरची बनवलेली मंचुरी किती छान होतील, कुरकुरीत होतील. आपण हे मस्त बनवूया. छान आता मळून घेऊया. आता बघा हा कलर किती छान आलाय. आपली मंचुरी छानच होणार. आता हे छान मळून घेऊन आता आपण हे मळून झाले, दहा मिनटं भिजवत ठेवूया, म्हणजे कोबी म मंचुरी छान कुरकुरीत होतील. चला आपण आता कढई तापवून घेऊया. चला आपण आता याच्यात तेल टाकून घेऊया. गरम होतंय आपलं, आता तेल गरम होतंय तोपर्यंत मंचुरियनचे गोळे तयार करूया. चला आपण आता थोडंसं हाताला तेल लावून घेऊया, म्हणजे चिटकायचे नाहीत गोळे. आता हे छान असे गोळे करून घेऊया. छानच होणार आहे. छान पीठ भिजले, लय मोठे बी नाही लय छोटे बी नाही, एकसारखे गोळे मध्यम करून घेऊया. लय छान तेल तापते तोपर्यंत गोळे करून घेऊया. हे कुरकुरीत छान होणार आहेत मंचुरी. चला मी आता ह्याचे सगळे गोळे करून घेते. हे बघा, मी आता असे गोळे करून घेतले. हे असे गोळे बी करून घेतले तरी चालतील किंवा भाज्यासारखं बी सोडलं तरी चालतं. मी आता तुम्हाला दोन्ही पद्धतीने करून दाखवते. आता आपण सोडून घेऊया गोळे आणि कमी जाळावर छान भाजून घेऊया, तळून घेऊया. त्याचा कलर बघा किती छान येईल. आपले कोबी मंचुरियन छान छान खरपूस भाजून घ्यायचे. बघा किती छान आता हे तेल तापले. लगेच पलटायचं नाही, जरा झाडाला असं खडबडीत लागायला लागलं की नंतर पलटायचं. हां, आता हे पलटायला आले का, त्याचा कलर पण छान यायला लागला बघा. किती छान कलर यायला लागलाय बघा. छानच मंचुरी होणार आहेत आपली. बघा आपलं तळून झाले, छान कलर आलाय. आता दुसऱ्या पद्धतीचं दाखवते करून तुम्हाला मी.
असं छोटं छोटं हम्म. छोटं.
छोटं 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 टाकते असं छान, म्हणजे कलर येईल, छान भाजेल, छान आकार पण येईल त्याला.
बघा आता हे किती छान आकार घेत आहेत मंचुरी. आपण भजी कसं करतो तसं हातानं छान सोडायचं थोडं थोडं, म्हणजे भज्यांसारखं होतंय ते. हां, लय मोठं नाही लय बारकं नाही, मध्यम सोडायचं म्हणजे आतनं छान भाजून निघतंय ते, कच्चं राहण्याची शक्यता नसते. हे बघा आपले मंचुरी कसे कुरकुरीत झाले छान. हे बघा कसे मस्त वाटतायत, किती कुरकुरीत छान झालेत. कलर किती छान आलाय बघा. हे बघा कसं छान आहे बघा, बघू शकता किती छान झाले. तुम्ही बघा कसे बाहेर मिळतात तसे झालेत मस्त. तुम्ही ही शेजवान चटणी बरोबर खाऊ शकता किंवा सॉस बरोबर बी खाऊ शकता. छान झालेत. हे बघा तुम्ही शेजवान चटणी बरोबर खाऊ शकता, टोमॅटो सॉस बरोबर सुद्धा खाऊ शकता तुम्ही. किती छान झालेत आपले मंचुरी, कसे खाऊ शकता. माझी रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा. माझी रेसिपी आव तुम्हाला आवडली असली तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.